नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील एका अभिनेत्रीने आज माझा शेवटचा दिवस असं म्हणत चालू मालिका सोडली आहे. अभिनेत्रीने स्वतः या बाबतीत खुलासा केला आहे. तर मित्रांनो, पाहूया काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील शुभविवाह या मालिकेत पौर्णिमाच्या भूमिकेत दिसणारी अभिनेत्री कुंजिका काळवीट ही चर्चेचा विषय बनलेली आहे, कारण तिने शुभविवाह ही मालिका सोडली आहे. नुकतंच तिने सोशल मीडियावर फोटो शेअर केलं आणि म्हणाली की आज माझा मालिकेतील शेवटचा दिवस. आजपर्यंत तुम्ही मला पौर्णिमेच्या भूमिकेत पाहिले, पण इथून पुढे मी या मालिकेत दिसणार नाही, असं म्हणत कुंजिका हिने चालू मालिका सोडली आहे. दरम्यानच कुंजिका लवकरच आई होणार असल्याने तिने ही मालिका सोडली आहे. तर मंडळी, तुम्ही शुभविवाह ही मालिका पाहता का? नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.